लोकसभा निवडणुकीसाठीच्या सातव्या टप्प्यातील निवडणुका काल पार पडल्या. त्यानंतर संध्याकाळी एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली. या एक्झिट पोलनुसार भाजपला तिसऱ्यांदा सत्ता मिळणार असल्याचे संकेत मिळाले. एकूणच या सर्व पोलमध्ये अधोरेखित होणारी गोष्ट म्हणजे भाजपला अवघड वाटणारं दक्षिणेतील द्वार आता खुलं झालंय. हे द्वार खुलं करण्यासाठी मोदींचं ट्रम्प कार्ड असणाऱ्या k annamalai यांची चाणक्यनीती यशस्वी ठरल्याची चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे येत्या 4 जून रोजी अन्नामलाई यांचा वाढदिवस आहे. याच दिवशी त्यांना खासदारकीची भेट मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. तामिळनाडूच्या राजकारणातील मागील 2 ते 3 वर्षांपासून सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे k annamalai. वय वर्ष अवघं 39 वर्ष असणारा हा तरुण नेता अन्नामलाई या नावाने अधिक ओळखला जातो. अन्नामलाई यांच्या नावाची चर्चा ज्या पद्धतीनं तामिळनाडूच्या राजकारणात गेल्या काही वर्षात झाली ती बघता याआधी क्वचितच कुण्या राजकारण्याची झाली असेल. तामिळनाडू हे दक्षिण भारतातील लोकसभेच्या 39 जागा असलेलं राज्य आहे. आतापर्यंत इथे भाजपला विजय मिळवता आलेला नाही. मात्र यंदाच्या लोकसभेसाठीच्या एक्झिट पोलमध्ये तामिळनाडूत NDAला 2 ते 4 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. गेल्यावेळी भाजपने इथे 5 जागांवर निवडणूक लढवली होती, मात्र एकही जागा भाजपला जिंकता आली नव्हती. परंतु यंदा इथे भाजपचे खाते उघडताना दिसतंय. तामिळनाडूमध्ये 2 ते 4 जागा तर केरळमध्ये NDAला 1 ते 3 जागा मिळतील असा अंदाज समोर आलेल्या एक्झिट पोलमध्ये बांधण्यात आला आहे. अन्नामलाई कुप्पुस्वामी यांचा जन्म 4 जून 1984 रोजी शेतकरी कुटुंबात झाला. करूर जिल्ह्यात जन्मलेल्या अन्नामलाई यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केल्यानंतर लखनौमधून MBAचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी नागरी सेवा परीक्षा दिली आणि IPS म्हणून त्यांची निवड झाली. तमिळ, इंग्रजी, कन्नड आणि हिंदी भाषांचं उत्तम ज्ञान असलेले अन्नामलाई यांची गणना कुशाग्र पोलीस अधिकाऱ्यांमध्ये केली जाते. ज्या भागात ते अधिकारी म्हणून तैनात होते तेथेही त्यांची आताप्रमाणे जादू कायम होती. सरकारी नोकरीला रामराम केला आणि राजकारणात उडी घेतली. अन्नामलाई यांनी मे 2019मध्ये पोलीस सेवेचा राजीनामा दिला आणि ऑगस्ट 2020मध्ये भाजपात प्रवेश करत राजकारणात प्रवेश केला. तेव्हापासून आजपर्यंत अन्नामलाई यांनी मागं वळून बघितलेलंच नाही. 9 जुलै 2021 रोजी भाजपने अन्नामलाई यांच्या खांद्यावर संपूर्ण राज्याची कमान दिली. त्यानंतर त्यांनी पक्षाची पाळंमुळं तळागाळापर्यंत नेली. भाजपला घरोघरी पोहोचवण्यासाठी अन्नामलाई यांनी गेल्या वर्षी जुलैमध्ये माय लँड माय पीपल ही यात्रा सुरू केली होती. या यात्रेला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी हिरवा झेंडा दाखवला होता, तर याचा समारोप पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झाला होता. अन्नामलाई यांच्या एका यात्रेनं त्यांची पक्षात एक वेगळी ओळख निर्माण झाली. जनतेचे प्रेम आणि मंचावर उपस्थित मोदीही झाले आनंदी. माय लँड माय पीपल या यात्रेचा समारोप पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत पार पडला. त्यावेळी उपस्थितांनी अन्नामलाई यांचे जोरदार स्वागत केले. नागरिकांचे अन्नामलाई यांच्यावरील जीवापाड प्रेम पाहून खुद्द मोदीही भारावून गेले होते. त्यावेळी मोदींनी त्यांच्या शेजारी बसलेल्या अन्नामलाई यांची पाठ अनेकदा थोपटली.
मोदींच्या या कौतुकामुळे अन्नामलाई यांच्या माय लँड माय पीपल ही यात्रा किती यशस्वी झाली असेल याचा अंदाज बांधता येईल. अन्नामलाई आज तमिळनाडूतील भाजपचा सर्वात मोठा चेहरा बनलेत, यात काही शंका नाही. त्यात आता एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार भाजपनं तामिळनाडूत 2 ते 3 जागांच्या माध्यमातून चंचू प्रवेश केलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत अन्नामलाई यांचा करिश्मा कामी आल्याचं अधोरेखित झालंय. हा करिश्मा कायम राहिल्यास भविष्यात तामिळनाडूत भाजप एक हाती सत्तेचे दरवाजे उघडेल असा विश्वास यामुळे निर्माण झालाय. दरम्यान तामिळनाडू एक्झिट पोलचे अंदाज नेमकं काय सांगतात ते पाहूयात. तामिळनाडू लोकसभा निवडणुकीत भाजपला किती जागा मिळतील याचा अंदाज वर्तवताना इंडिया टुडे ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलमध्ये एनडीएला 2 ते 4 जागा मिळणार आहेत, तर विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला 33 ते 37 जागा मिळणार आहेत असा अंदाज बांधण्यात आला आहे. याशिवाय TV9 पोस्ट्रेट आणि पीपल्स इनसाइटच्या एक्झिट पोलनुसार तामिळनाडूमध्ये एनडीएला 4 जागांसह लोकप्रिय नेते k annamalai निवडून येतील असं सांगण्यात आलंय. तर ABP C वोटरच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 0 ते 2 तर इंडिया आघाडीला 37 ते 39 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.